बस कारण लोक कंटाळतात एवढा वेळ सभा चांगली नाही लोकांचा पैशन्स नाही बघायचा आपल्याला तर आता आपल्या धारूर ही अत्यंत आपलं मुंडेसाहेबांचं लाडकं भारतीय जनता पार्टीची ताकद असणारं असं गाव या धारूरच्या नगराध्यक्षपदाचे नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपल्या सर्वांसमोर मतदान मागण्यासाठी उभे आहेत त्यामध्ये आमच्या या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे आपले रामचंद्रजी निर्मळ हे आपल्यासमोर उभे आहेत तसेच आपल्या नगरपालिकेतील उमेदवारांचा परिचय देखील मी आपल्याला करून देते निर्मला नेहरकर बालाजी चव्हाण सारिका शिरसाट अतुल शिंगारे वैशाली अहंकारे दत्तात्रय सोनटक्के प्रेरणा निर्मळ जियाजी गायकवाड मधु माधुरी लोकरे रोहित हजारी सैयद सबीहा अंजुम अमजद मोहम्मद शरीफ यूसुफ मोमीन मोहम्मद नदीम अरुणा भास्कर गोंदने सीमा बाळासाहेब खामकर मीनाक्षी निर्मळ विनायक शिंगारे अजय गायसमुद्रे आणि गायत्री लोखंडे असे आपल्या दहा प्रभागामध्ये वीस उमेदवार हे आपल्या सगळ्यांची भविष्यामध्ये सेवा करण्यासाठी उभे आहेत या सर्व उमेदवारांना येत्या दोन तारखेला कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड प्रचंड मतांनी विजयी करा अशी नम्र विनंती मी आपल्याला करते या उमेदवाराच्या प्रचारांचं आणि यांच्या विजयाचं पालकत्व ज्यांनी घेतलेलं आहे आणि ज्यांनी आता इतकं विस्तृत मार्गदर्शन केलं की मला असं वाटलं की शहाण्णवपासूनचा आत्तापर्यंतचा काळ जसं एखादी डॉक्युमेंटरी आपल्यासमोर उभी असते एखादा सिनेमा आपल्याला दिसतो तसं ते दिसत होतं ते आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि आमचे सुद्धा ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर स्वरूप सिंहजी हजारी आपल्याबरोबर काही दिवसांपूर्वी सामील झालेले आणि आपल्यामध्ये अत्यंत मिसळून विरघळून गेलेले आपल्या, गे आपल्या सर्वांचे माधव तात्या निर्मळ आमच्या प्रदेशाचे प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी आमच्या साहेबांचा लाडका माणूस तलवार घेऊन नेहमी तयार उदयसिंह दिखत आमचे भाऊ आमचा म्हणजे ना जगात काही झालं तरी मला जर कुठं टाकायचं असेल एखाद्याला ते टाकू शकते हक्कानी वि, विश्वासाने आमच्या विक्रांत विक्रांत हजारी माझ्या युवा मोर्चाचे अध्यक्ष संजय आंधळे या मंचावर उपस्थित संदीप काजगुंडे दत्ता धोत्रे बाळासाहेब सोले मोहन भोसले गणेश बडे शिवाजी अप्पा आमचे आणि अशोकराव आमचे पूर्वी तालुकाध्यक्ष आत्ता आमचे जिल्हा प्रकार्यकारणीत आहेत अशोकराव करे मंचावर उपस्थित उत्तम भाऊ तोष्णीवाल सादिक इनामदार राजूसेठ कोमटवार मु मुहाहाजीद मोमीन राजाभाऊ सत्वधर आणि उपस्थित सर्व सर्व मान्यवर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना एवढंच सांगते की डॉक्टर साहेबांनी मी राजकारणात पाऊल ठेवल्यापासून मी एकच गोष्ट ऐकली होती की साहेब म्हणायचे डॉ ते धारूरचा विषय स्वरूप सिंह आजारी बघतील आणि जेव्हा मी पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्त प्रचारासाठी इथे आले तेव्हा आता राज्यसभेचे मेंबर झाले होते ते अमर साबळे इथे इन्चार्ज होते त्यांनी माझा दौरा लावला होता आणि त्या दौऱ्यामध्ये मला नेहमीप्रमाणे आपल्याकडे पद्धत आहे ना या गावात या त्या गावा गावात या दहा गावांचा गाव दौरा होता वीस गावं जरी झाले आणि तेव्हा काही आम्ही पंकजाताई पालकमंत्री होऊन गेलेल्या नव्हत्या त्यामुळे नॅशनल हायवे एफ रस्ते मुख्यमंत्री ग्रामसारखे योजना काही नाही नुसते खड्डे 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 आणि अशा वेळी मी तिथे यायला मला उशीर झाला आणि ड्रायव्हरचा रस्ता चुकला आणि आम्ही डॉक्टर घरी न जाता पुढे गेलो आणि बाबांनी मला फोन केला म्हटलं असं कसं तू डॉक्टरच्या घरी गेली नाही म्हटलं मला काय माहिती आता ड्रायवरनी रस्ता चुकवला मी पुढे गेले डॉक्टर साहेबांना वाटलं की आता पंकजाता ही काय परस्पर गेला आता ही मुलगी आज आली आहे आणि आम आमच्या घरात न येता गेले की काय परत मी तिथून वळून त्यांच्याकडे गायला उशीर झाला जमवलेले जा लोक थोडे आजूबाजूला झाले होते पण ती माझी डॉक्टर साहेबांची पहिली एक अशी भेट साहेबांकडे आले गेले वेगळं त्यानंतर मीही कधी माझ्या राजकीय जीवनात आणि मी पालकमंत्री झाल्यावर डॉक्टर साहेबांच्या नगरपालिकेच्या या कारकिर्दीमध्ये त्यांच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप कधीही केला नाही कारण एकमेव होतं की त्यांचं अत्यंत प्रामाणिकपणे आणि निष्ठ अत्यंत भ्रष्टाचारविरहित असं त्यांचं कामकाज आणि आता या कामकाजामध्ये खरंच आहे आयुष्य त्यांचं गेलं आणि अजूनही आपण परत नगराध्यक्षच पदाची निवडणूक लढा असं म्हणणं कसं बरोबर आहे पण तरीही मी त्यांना विनंती केली मी काय निर्मळ सुद्धा विनंती केली निर्मळ तात्या म्हणजे आमचा एकही उमेदवार नाही जे डॉक्टर म्हणतील ते आणि डॉक्टरांना उभय करा पण त्यांनी सांगितलं आता मला त्या भूमिकेतून मुक्त व्हायचं आहे वेगळं जे मला आवडतं ते करायचं आहे आणि म्हणून खूप आग्रह करून देखील त्यांनी निवडणूक लढायला नकार दिला आणि मग आम्ही ठरवलं की आता डॉक्टर साहेबांचा भ्रष्टाचार विरहित कारभार करण्यासाठी निर्मळ नाव जर आपण आणलं तर निर्मळ कारभार करायला आम्हाला जास्त मदत आणि म्हणून आम्ही हा निर्णय सर्वानुमते घेतला आपण सर्व या निर्णयावर शिक्कामोर्तब करणार आहे त्याचा मला विश्वास आहे ट्रिपल इंजिनचं सरकार डॉक्टर साहेबांनी ज्याचा उल्लेख केला है, ते महाराष्ट्र राज्यात आहे आमची युती आहे महाराष्ट्र राज्यात इथे नाही आता गडबड करताल नाही तर आमची युती राज्यात आहे तिथे आम्ही तीन पक्षाचं सरकार आहे पण आता मला वाटत नाही की फार ठिकाणी युती झालेली आहे आणि या बीड जिल्ह्यात तर परळी वगळता कुठेही युती झालेली नाही आणि अशावेळी युती नाही झाली असताना आपण इथे खाली काम करत असताना आपल्याला जर ट्रिपल इंजिन सरकारचा विचार करताल तर सगळेच उमेदवार त्याचाच प्रचार करतील कारण राष्ट्रवादीवालेही म्हणतील आम्ही ट्रिपल इंजिन सरकार आहेत शिवसेनावाले म्हणतील आम्ही आहेत बाकी तर दुसरे काही म्हणू शकणार नाहीत पण हे ट्रिपल इंजिन सरकार आहे ह्याच्यामध्ये डॉक्टर साहेब स्वतः लक्ष घालणार आहेत निर्मळ परिवार स्वतः ज्यांचं पण एक मोठं योगदान या दारूरच्या इतिहासामध्ये राहिलेलं आहे ते स्वतः लक्ष घालणार आहेत आणि त्याच्यावर मी स्वतः जातीने लक्ष घालणार आहे कारण काही एखादा निर्णय मागच्या वेळी आमच्या आर टी आम्ही म्हणायचो तुम्ही बघा पण आता मी यावेळी तसं करणार नाही मी सांगितलं आहे माजलगावमध्ये पण मी काल सभा घेतली आणि मी हेच सांगितलं की दर तीन महिन्याला मी नगरपालिकेची बैठक स्वतः घेणार आहे आणि इथल्या प्रत्येक कामाला लोकांच्या गोष्टीला आपण एक वेगळा पद्धतीने हाताळणार आहोत लोकांना आनंद वाटेल लोकांना समाधान वाटेल अशा प्रकारचं काम हे आपल्या माध्यमातून होईल असा प्रयत्न माझा असणार आहे आता जेव्हा सरकारमध्ये पहिले निधी नसायचा नगरपालिकेला स्वतःच्या उत्पन्नाशिवाय काही साधन नव्हतं पण आता निधी येतो केंद्र शासनाचा येतो राज्य शासनाचा येतो जिल्हा नियोजनचा येतो आणि या निधीतून आपल्याला विकास करता येईल पहिला माझं इच्छा आहे दारूर हे पूर्णपणे स्वच्छ असावं दारूरचे सगळे ड्रेनेज आपल्याला कुठेही अंडरग्राऊंड ड्रेनेज असावे दारूळमध्ये जिथे शक्य तिथे वृक्ष लागवड करायला पाहिजे पाणी पुरवठ्याची योजनेचं जे अडचण डॉक्टर साहेबांनी सांगितली ती निर्मातात्यांनी पण मांडली की कुठे प्रॉब्लेम झालेला आहे तिथे पुन्हा काम करावं लागणार आहे त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित प्लॅनिंग करून काम करून घरोघरी पाणी पोचवण्यासाठी जे आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे की महिलांचे कष्ट कमी व्हावे महिलांना गॅससमोर बसावं लागावं चाल चुलीसमोर बसावं लागू नये महिलांना शाळेत शिकता येतो यावं महिलांना सुरक्षा लाभावी या महिलांच्यासाठी पाणी घरापर्यंत जावं हर घर जल ही योजना आहे तसं घराघरामध्ये आमच्या पाणी जावं हे प्रार्थ आपले जे आपण प्रयत्न करणार आहोत ते यशस्वी झाले पाहिजे त्याचबरोबर या दारूरमध्ये आपण आत्ता सुंदर डॉक्टर साहेबांनी सांगितलं इतकं सुंदर मार्केट आपण इथे बनवलेलं आहे हे शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून इथे या उत्पन्न या नगरपालिकेला होणार आहे मी आता मध्य प्रदेशची प्रभारी होते पाच वर्ष मी पण संघटनेचं काम केलं आणि हे करत असताना मी इंदोर भोपाळ इथं सदैव जात होते इतकं स्वच्छ शहर आहे या शहरांमध्ये दहा वर्ष सतत देशाचा पुरस्कार या शहरांना मिळालेला आहे भोपाळ आणि इंदोरला आणि ते मी पाहण्यासाठी आता जालन्याच्या सगळ्या टीमला पाठवलेलं आहे आणि त्यांना सांगितलंय की तिथे जाऊन या तिथे ट्रेनिंग येऊन या आणि आपण त्या धर्तीवर जालण्याचे मी पालकमंत्री असल्यामुळे तिथे आपण काम करू तसंच काम या बीड जिल्ह्यामधल्या प्रत्येक नगरपालिकेमध्ये व्हावं याने कचऱ्याचं व्यवस्थापन व्हावं कचऱ्यावर प्रक्रिया व्हावी आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणारा एक उद्योग या ठिकाणी असावा आपण सांगितलं इथे एक आमचं पशुवैद्यकीय दवाखाना आहे इथे काही कर्मचारी आलेत तो उद्घाटनामुळे थांबलाय आचारसंहिता झाल्याबरोबर त्याचं उद्घाटन करू म्हणजे इथल्या पशुसेवकांना फार मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल ग्रामीण रुग्णालयाची अवस्था खराब आहे मग अशी निर्माता त्यांनी सांगितलं ते, ते रुग्णालय आपण प्राधान्याने दुरुस्त करून घेऊ ग्रामीण रुग्णालयाकडे जाणारा स्मशानभूमीकडे जाणारा शाळेकडे जाणारा रस्ता हा चांगला असावा स्वच्छ असावा आणि सुरक्षित असावा गावागावामध्ये चौका चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असावे जेणेकरून सुरक्षा आपल्याला मिळावी मार्केट हे व्यवस्थित असावं अतिक्रमण नसावं या नारूरमध्ये आल्यानंतर एकदम हे धारूर जे डॉक्टर साहेबांनाही अपेक्षित आहे आणि जे निर्मळता त्यांनी मला शब्द दिला की तशा पद्धतीने करायचं आहे हे करून घेण्यासाठी मी जणू धारूरचीच नगरसेवक जसं काम करेल तसं काम मी करणार माझा आग्रह असणार आहे जेवढे नगरसेवक निवडून येणार आहेत त्यांनी आणि चुक दुर्दैवानी कोणी एखादं राहू नये राहिलं त्यांनी जनतेला रोज भेटावं माझ्या राजकारणातल्या जीवनामध्ये मी रोज जनता दरबार असतो माझ्याकडे रोज मला वाटतं रोज व्हिजिटरला भेटणारे फार लोक नाही आहेत लोक एखाद्या दिवशी व्हिजिटरला भेटतात बाकी कोणाला भेटतात वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना माझ्या घरी सकाळी रोज जनता दरबार असतो मी ओळख पाळक काही लागत नाही जो येईल त्याचं काम बघते फोन करते त्याला पत्र देते आता वैयक्तिक कामाचे चुकीच्या पद्धतीचे पत्र मागते कोणी कोणाच्यावर बीचीच कारवाई झाली पैसे हातात घेताना पकडले तरी आम्हाला वाचवा ताई तुमचा कार्यकर्ता माझा पाहू नये असे कामं मी करत नाही कोणाला काही वाटो पंकजा मुंडे चुकीचं काम कधीही करू शकत नाही माझ्याच्यानी ते होणार नाही कारण गोपीनाथ मुंडेच्या रक्तात आणि त्यांच्या संस्कारात ते कधीच होऊ शकत नाही आणि म्हणून चुकीच्या कामाला इथे थारा दिला जाणार नाही आता आमच्या मायमाऊली बघा किती मोठ्या संख्येने आल्या सभेला हात करायला तिकडून मला मन लावून ऐकायलात आता काही टेक्निकल गोष्टी म्हणत असतील काय बोलायलेत हे लोक आम्हाला काही कळेल कारण त्या म्हणाले का आम्ही तर पंकजा तैला बघायला आलो कशाला आलात तैला बघायला तई काय म्हणायली ते ऐकायला पण आलात ना मग तुमचासुद्धा विषय केला गेला पाहिजे नाही पन्नास टक्के मतदान आहे आमची नगराध्यक्ष पदाचे अनेक इथे आता डाय जे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे तेही मोठ्या प्रमाणात महिला आहेत जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये आता आमची इतकी चांगली मुलगी उभी आहे माजलगावमध्ये आमची डॉक्टर एक उभी आहे बीडमध्ये एकदम सुशिक्षित आणि चांगले चेहरे आम्ही दिलेले आहेत महिलांचं सक्षमीकरण व्हावं सबलीकरण व्हावं छोटासा एखादा उद्योग या ठिकाणी महिलांना ग्रह उद्योग हा इथे यायला पाहिजे हाही प्रयत्न मी करणार आहे म्हणजे इथल्या गरीब महिलांना कुठला तरी उद्योग मिळेल आणि माझ्या हे जे मी म्हणत होते कचऱ्याचं व्यवस्थापन हे पण बचत गटांना काम द्यायचं आहे आपल्याला वसुलीचं कामसुद्धा बचत गटांना द्यायचं आहे स्वच्छतेचं कामसुद्धा बचत गटांना द्यायचं आहे आणि स्वच्छता करून घ्यायची म्हणजे मशीन घेऊन कामं लागून हे सगळ्यांचं खूप छान ट्रेनिंग तुम्ही निवडून तरी आम्ही पाठवते तुम्हाला भोपाळला आणि इंदोरला पूर्णपणे ट्रेनिंग घेऊन एक स्वच्छ अशी नगरपालिका आपल्याला इथे करायची जिचा कारभार पण स्वच्छ आहे जिथे भ्रष्टाचाराला थारा नाही आहे जिथे सामान्य माणसाला आधार आहे जिथला नगरसेवक रोज जनता दरबार घेत आहोत ज्या नगरसेवकाच्या समोर टेबल असला नाही पाहिजे कारण टेबलाच्या वरून खालून काही भानगड करायची नाही आपल्याला बिना टेबल ठेवता नगरसेवक बसले पाहिजे आणि त्यांनीही कार्यकर्त्यांचे नावं लिहून त्यांचे कामं मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे काय नगरपालिकेच्या लेवलवर काम असते पाणी नाही आलं आहे नाडी तुंबली आहे धा डास दा, झालेले आहेत स्वच्छता नाही आहे ह्या गोष्टी आहेत आणि हे जर आपण रोज काम केलं ज्या लोकांनी आपल्याला इथे पाठवलेलं आहे खरं सांगू जेव्हा माणसाला पद मिळतं ना त्याच्यामध्ये पहिले काही गोष्ट घुसत असेल तर अहंकार मी कालही माजलगावच्या का सभेत म्हणलं आजही म्हणेन कोणावर मला टीका करायची नाही कारण कुणाला काळं म्हणल्याने मी गोरी होणार नाही कोणाला अस्वच्छ म्हणल्याने मी स्वच्छ होणार नाही कोणाला वाईट म्हणल्याने मी चांगली होणार नाही मी चांगलं केल्याने मी चांगली के होईन मी चांगले विचार केल्याने मी चांगली होईन आणि मी जे बोलते ते करून दाखवल्याने लोकांचा माझ्यावर विश्वास बसेल आणि त्याच्यामुळे कुणावर टीका करण्याचा मुद्दाच येत नाही त्यामुळे आपण काय करणार आहोत आपण कसं करणार आहोत याच्यावर लोकांच्या मनामध्ये विश्वास हा निर्माण केला पाहिजे खरं तर चौदा तला मी पालकमंत्री झाले खूप काम केलं मी पण केलं खूप मुख्यमंत्री ग्रामसडक योजना केली नगरपालिकेचे कामं केले नॅशनल हायवे आणले रेल्वेचे कामं केले प्रीतमताई खासदार होत्या दहा वर्ष त्या राब राब राबल्या आणि हे काम करत असताना एकही उद्घाटन मी माझ्या हाताने केलं नाही कधी मला वाटलंच नाही की आपण उद्घाटन करावं श्रेय घ्यावं मला वाटायचं आपण काम केल्यावर लोक काम करतात बघतात पण असं नाही आहे लोकशाहीमध्ये लोकांना रोज सांगावं लागतं की आपण काय काम केलं म्हणूनच मी सांगितलं की मी तीन महिन्याला येईन म्हणजे काय काम केलं याचा आढावा आपल्याला घेता येईल एक चांगला कार्यक्रम आपल्याला इथे राबवता येईल आणि लोकांची सेवा करता येईल नगरपालिकेला जरी निवडून आलं नाही ना, ग्रामपंचायतला निवडून आलं निवडून आल्यानंतर माणसाच्या मनामध्ये पहिलं काय लागतं ते आपल्याला अहंकार येतो अरे मी तर कोणतरी झालो आहे नगरसेवक झालो आहे मी सरपंच झालो आहे मी नगराध्यक्ष झालो आहे मी आमदार झालो आहे खासदार झालो आहे मंत्री आहे हे आलं नाही पाहिजे जबाबदारीचं भान आलं पाहिजे आपण भान हरपलं नाही पाहिजे आपल्याला भान आलं पाहिजे <coughs> आणि त्या आधारावर आपण लोकांची सेवा केली पाहिजे आणि या माता बहिणींची लाडक्या बहिणी आहेत की नाही तुम्ही <coughs> कोण आहे लाडक्या बहिणी हात वर करा बरा हा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी <coughs> लाडक्या बहिणीचं मानंद मिळत परत गॅसची सबसिडी ज्यांना मिळत असेल त्यांना मिळतेच परत आमच्या शेतकरी इथे आलेले आहेत फेटा घातलेले टोपी घातलेले बरेच आमचे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनाही शेतकरी सन्मान योजना मिळते प्रत्येक घरकुल मिळत आहे घरकुल पगार मिळत आहे संजय गांधी निराधारच्या माध्यमातून हे <coughs> <coughs> सगळं मिळत असताना जे देत आहे त्याच्या बाजूनी आपण उभं राहायला पाहिजे आणि हे देत आहेत आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना आव्हान करीन की येणाऱ्या <coughs> माफ करा माझी तब्येत खराब आहे आता आम्हाला काय बोलावं लागतं चोवीस तास <coughs> आराम नाही ताप आलाय घसा खराब आहे पण काम करावं लागतं काही टेन्शन आलं तरी सभा लागलेली सभा घ्यावी लागते त्यामुळे जरा ठसका लागला खोकला येतोय माईकनी पण त्रास होतो तर येणाऱ्या दोन तारखेला आपण माझ्यावर विश्वास ठेवून डॉक्टर साहेबांवर विश्वास ठेवून निर्मळ तात्यांवर विश्वास ठेवून मोदीजी आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी यांच्यावर <laughs> <laughs> विश्वास ठेवून कमळाचं फूल फक्त बघा बाकी काही बघू नका विराजमान होऊन लक्ष्मी साक्षात आपल्या धारूंमध्ये आल्याशिवाय राहणार नाही सर्व धर्म सर्व जातींचा विकास अत्यंत समान न्यायाने केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा विश्वास मी आपल्याला देते आणि आपल्याकडनं विजयाची प्रतीक्षा करत आहे आणि आपण सर्वजण विजयाचा गुलाल उधळण्यासाठी मला नक्की परत इथे याच सभेला उपस्थित करायचे संधी द्याल असा विश्वास मी व्यक्त करते भरभरून सर्व नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत त्यांना शुभेच्छा देते सगळ्यांनी नगरसेवकांनी सुद्धा कमळ कमळच मागा एक कमळ दोन खाली दोन वर एक खाली दोन वर एक गडबड करू नका कळलं सगळ्यांनी मागा या राधारूंमध्ये नेहमीच कमळ फुललंय आताही फुलवा आणि विकासाची वाट मोकळी करून द्या असं तुम्हाला आवाहन करते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र